नमस्कार मंडळी, अचानक गेलो लोणावळ्याच्या 7/12 हॉटेलला. 7/12 हा जमिनीचा उतारा नसून कोल्हापुरी चवीचा उतारा आहे. आता बघूया, त्यांनी बॅनरवर तर लिहिलंय, आतमध्ये जाऊन बघूया हॉटेल कसं आहे. बघू शकता, आतमध्ये एकदम गावा टाईप केलेला आहे, छान वाटतंय, मस्त डेकोरेट केलंय त्यांनी. अजून देखील काम देखील त्यांचं चालू आहे. बघू शकता, अशा प्रकारे दोन ठिकाणी त्यांची सिटिंग अरेंजमेंट आहे. हे हॉटेल 7/12ला मटण खातानाचे काही नियम लिहिलेत त्यांनी त्यावर. त्यांचे मटण किंवा डिश खाण्याचे नियम थोडे वेगळे आहेत. बघू शकता कसं केलंय त्यांनी. मस्त वाटतं बघताना, तर खूप छान वाटतं. इथे तुळस आहे, मस्त गावात आल्यासारखं वाटतं. हॉटेलमध्ये आलो असं वाटतच नाही आपल्याला. मस्त आहे. इथे बघू शकता, दुसऱ्या साईडला देखील सिटिंग अरेंजमेंट आहे. त्यानंतर बाहेरच त्यांचा काउंटर आहे, तिथे आपल्याला पहिले ऑर्डर देऊन मग आतमध्ये जावं लागतं. इथे ऑर्डर द्यावी लागते. तिथे आम्ही ऑर्डर दिली. धूम्रपान आणि मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे. ते बैलगाडी ठेवले, बऱ्याचशा वस्तू त्यांनी ठेवल्यात. त्यानंतर इथे ही विहीर आहे जी बनवलेली आहे, खोटी खोटी विहीर. त्यानंतर आमचे हिरो पण आहेत आणि हे वासरू आहेत, पण हे खोटे नसून खरे आहेत. ह्या कोंबड्या आहेत त्या पण खऱ्या आहेत, खोट्या नाही आहेत. आणि ही बसण्याची व्यवस्था, असं खाली बसून देखील तुम्ही बसू शकता, त्यानंतर वरती बसून खाऊ शकता, दोन्हीकडे बसू शकता. मस्त वाटतं. खाली बसून जेवणातच मस्त आनंद वाटतो, त्यामुळे आम्ही खालीच बसलो. ही डिश ऑर्डर केलेल्या आम्ही. एक कोल्हापुरी थाळी होती 7/12 स्पेशल आणि एक 7/12 स्पेशल थाळी होती. रस्सा असा वाढला जातो. दोन प्रकारचे रस्सा येतात, एक येल्लो टाईपमध्ये येतो आणि एक रेड कोल्हापुरी रस्सा येतो. आणि अशा थाळी दिल्या जातात, त्यामध्ये आपल्याला मस्त भाकरी चुरून खावी लागते. ही सिस्टम आहे तिथली खाण्याची. मस्त भाकरी टाकायची, रस्सा टाकायचा, खूप पातळ रस्सा असतो, मस्त खायचा चुरून, खूप छान लागतो. नक्की ट्राय करा.